नमस्कार मित्रांनो, निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळवण्यासाठी तात्काळ एक काम करा. डिसेंबर 2024 पासून निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यासाठी एक नवीन नियम लागू करण्यात आलेला आहे. तो म्हणजे जे लाभार्थी डिसेंबर 2024 नंतर त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक करतील, म्हणजेच DBT active करतील, अशाच लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे येतील असा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला होता. आणि त्याबद्दल जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला होता त्याबद्दलचा सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला होता. भरपूर अशा लाभार्थ्यांनी आधार लिंक केलेले आहेत. अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा पैसा, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची जी काही पगार आहे तुमची लवकरच होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून काल एक नवीन शासन निर्णय घेऊन 601 कोटी रुपये बँकेकडे पाठवण्यात आलेले आहेत आणि पुढील आठवड्यामध्ये जे लाभार्थी DBT active केलेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार आहे. जर तुमच्या बँक खात्याला तुम्ही आधार लिंक केला नसेल तर लवकरात लवकर आधार लिंक करून घ्या. जर तुम्ही पूर्वी केला नसेल तर, जर केला असेल तर तुम्हाला काही करण्याची गरज नाही. त्यासाठी NPCIच्या पोर्टलवरती जाऊन तुमच्या बँक खात्याला DBT active आहे का नाही हे सर्वप्रथम पाहून घ्या. हे कशा पद्धतीने पाहायचं आहे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण ऑलरेडी टाकलेला आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर कमेंट करा. येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये आपण कन्फर्म याबद्दलचा एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ नक्की घेऊया. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला मात्र नक्की प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.